लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस, पांगरा डोळे गावात पुन्हा शिरले शेतातील पाणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे पांगरा डोळे, टिटवी, नांद्रासह परिसरातही मुसळधार पाऊस झाला. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांगरा डोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतातील वाहणारं पाणी थेट पांगरा डोळे गावात पुन्हा शिरले असून गावातील काही घरात पाणी शिरल्यानं घरातील साहित्यांचं नुकसान झालं आहे. असेच शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरते आणि गावातील घरांचं नुकसान होते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रारी दिल्या, मात्र प्रशासन याला गांभीर्यानं घेत नसल्यानं दरवर्षी पाणी गावात शिरते आणि घरांचं नुकसान होते. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरून नाली खोदण्यात यावी आणि शेतातील पाणी बाजूला असलेल्या नदीत सोडून द्यावे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर काही मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
झोपा नाही, 10च मिनिटं पाणी आलं, 10च मिनिटं राहा.
पाऊस सुरू झाला होता.
रात्री 1:30 वाजल्यापासून 2 वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे 7 मोठे गहू भिजले, हा माझं खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, बंद खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दाणा भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं.
आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा क्लिअर हेडिओ आहे, मी वारंवार सांगून की हे पण
3 वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे, रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तरी असं पाणी किती दिवस येत आहे का नेहमीच चालू राहतं असं?
हे
नेहमीच चालू आहे, पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत 10 लोक पडले इथं.
पुन्हा 100 मोटराचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले.
पण
रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा. या
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांना याच्यावर दखल घ्यायला पाहिजे, काही न काही गावाच्या सरपंचांना नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
हे
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही जागी होतो.
उपाययोजना म्हणजे ना गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
हां.
हा, आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
हा, रात्री 1:30 वाजे.
ओके, ठीक.
नमस्कार, मी आकाश साठे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री 1:30 वाजेपासून पाणी सुरू होता त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळेवासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या घरात घुसलेलं आहे आणि भरपूर जणांचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. तरी मनसेच्या वतीनं एक सरकारला असा इशारा देऊ की जर हे पाण्याची लवकरात लवकर दखल सरकारनं जर घेतली नाही तर कुठलाही प्रशासकीय अधिकारी पांगरा डोळे गावामध्ये येणार नाही, ही एवढी दखल माझ्याकडनं घेण्यात येईल. आणि ग्रामसेवकाला गावात तर नाहीच पण गावाच्या रस्त्यावरती पण पाय ठेवू देणार नाही, एवढी माझ्याकडनं सोय करण्यात येईल.